आता आपण माननीय आमदार साहेबांनी पूर्ण शिल्पा गार्डन ते महेश थिएटरपर्यंत पूर्ण साफसफाई करायला लावलेली आहे. तसे आयुक्तांचे बी आदेश आहेत. आणि जे कुणी रोडला आपल्या पुलाला, पुलाच्या पिल्लरला स्टिकर, जाहिरात काही लावेल त्याच्यावर आम्ही गुन्हे दाखल करणार आहोत. तरी कुणीही नगर शहर विद्रुपीकरण करण्याच्या दृष्टिकोनातून स्टिकर वगैरे, पोस्टर वगैरे काहीही लावू नये अशी मी सर्व नगरवासियांना विनंती करतो. आणि एवढं करून देखील त्यांनी ऐकलं नाही तर त्यांच्यावर आम्ही प्रत्येक प्रभागाचे अधिकारी त्यांच्यावर गुन्हा दाखल करणार व त्यांचे दुकान कुठं असेल तिथं आम्ही ते सील करणार. इथून पुढे कोणी घाण करू नये, आपलं नगर स्वच्छ व सुंदर ठेवावे असे आमदार साहेबांचे आदेश आहेत. त्याच्यामुळे सर्वांनी आपल्या नगरकरांनी आम्हाला मनपाला सहकार्य करून नगर आपलं स्वच्छ ठेवण्याच्या बाबतीत सहकार्य करावे ही विनंती.
19 फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे आणि या Ahilyanagar जिल्ह्यातला विशेषतः आपल्या शहरामधला एक सर्वात मोठा असणारा 3 किलोमीटर 300 मीटरचा उड्डाणपूल हा एक Ahilyanagar वासियांचं स्वप्न होतं की आपल्या अहिल्यानगरमध्ये उड्डाणपूल झाला पाहिजे आणि त्या उड्डाणपुलावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास एक चित्रांच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न त्या पिलरच्या माध्यमातून झालेला आहे. आणि म्हणून कुठेतरी छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या अगोदर ते सर्व पिलर स्वच्छता करण्याचं काम अग्निशमन विभागाचे प्रमुख मिसाळ साहेब व त्यांच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून आज करण्यात आलेलं आहे. त्यांना आम्ही विनंती केलेली आहे की तुम्ही सातत्यानं म्हणजे दर 1-2 महिन्याला त्या पिलरवरती धूळ साचती तर ते आपण स्वच्छता महानगरपालिकेच्या माध्यमातून पुढाकार घेऊन आपण करावं अशी त्यांना विनंती सर्व महानगरपालिकेचे आमचे प्रभाग अधिकारी असतील, आयुक्त असतील, फायर ब्रिगेडचे मिसाळ साहेब असतील यांच्या विभागाला केली आहे. आणि तशी त्यांनी आम्हाला खात्री देखील दिली आहे की आम्ही अशा प्रकारे आम्ही काम करत राहू. आणि याच्या अंतर्गत आता छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या निमित्तानं हा संपूर्ण परिसर स्वच्छ करण्याचं अभियान महानगरपालिकेच्या पुढाकारातून घेण्यात आलेलं आहे.